B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. कागल सीमा तपासणी नाका प्रशासनानं शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण कराव्यात तसंच स्थानिक मालवाहतूक करणाऱ्या वाहनधारकांना विनाशुल्क नाक्यातून सोडावं या मागण्यांसाठी शेतकरी आणि स्थानिक मालवाहतूक करणाऱ्या वाहनधारकांनी आज नाक्यातील कामकाज बंद पाडलं. यामुळे महामार्गावर वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. आंदोलकांनी नाक्यातील अधिकाऱ्यांना धारेवर धरत याबाबत जाब विचारला. यावेळी आंदोलक आणि अधिकाऱ्यांमध्ये शाब्दिक चकमक झाली. नामदार हसन मुश्रीफ, वरिष्ठ अधिकारी, शेतकरी आणि स्थानिक वाहनधारक यांची जानेवारी महिन्यातील पहिल्या आठवड्यात बैठक घेण्याचं निश्चित करण्यात आलं. त्यानंतर आंदोलकांनी आंदोलन मागं घेतलं. कागल इथल्या नवीन सीमा तपासणी नाक्याचं व्यवस्थापन अदानी ग्रुपच्या माध्यमातून सुरू आहे. हा नाका सुरू करताना नाक्याच्या कामात ज्यांच्या जमिनी संपादित केल्यात त्या शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण करण्याची ग्वाही नाका व्यवस्थापनानं दिली होती. मात्र नाका सुरू होऊनही याची अंमलबजावणी करण्यात आली नाही. तसंच कोणताही माल न भरता नाक्यातून जाणाऱ्या मालवाहतूक वाहनाकडून कोणताही कर वसूल केला जाऊ नये असा नियम आहे. मात्र अशा वाहनधारकांकडून तसंच स्थानिक मालवाहतूक करणाऱ्या वाहनधारकांकडून कराची आकारणी केली जातीये. त्यामुळे वाहनधारकांना नाहक त्रास होऊ लागलाय. याचमुळे संतप्त झालेल्या शेतकरी आणि स्थानिक मालवाहतूक करणाऱ्या वाहनचालकांनी आज सकाळी नाक्यातील कामकाज बंद पाडलं. आंदोलकांनी नाक्यातील कर्मचाऱ्यांना केबिन बाहेर काढून सर्वच वाहनं नाक्यात रोखून धरली. त्यामुळे महामार्गावरील दोन्ही बाजूला वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. यावेळी आंदोलकांनी नाक्यातील अदानी ग्रुपचे वरिष्ठ अधिकारी रॉय यांना धारेवर धरत जाब विचारला. यावेळी रॉय यांनी आपण इथं नवीन असल्याचं सांगत हात झटकण्याचा प्रयत्न केला. मात्र आंदोलकांनी जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत नाक्याचं कामकाज सुरू होऊ देणार नसल्याचा पवित्रा घेतला. व्यवस्थापनानं नाक्याच्या सुविधा केंद्रातील गाळे शेतकऱ्यांना देण्याचं मान्य केलं होतं. मात्र यातील बहुतांश गाळे परस्पर इतरांना देण्यात आलेत. हा शेतकऱ्यांवर अन्याय असून व्यवस्थापन वाहनचालकांबरोबरही मनमानी पद्धतीनं वागत असल्याचा आरोप सतीश पोवार यांनी केला.
वीस किलोमीटरच्या अंतरातील अंतरातील वाहनधारक आहेत त्यांना या ठिकाणी मोफत किंवा विना शुल्क या ठिकाणी गाडी पासिंग पा पास केली जावी अशी या ठिकाणी आमची मागणी आहे. तसेच या ठिकाणी गेली चार पाच दिवस ज्या ज्या दिवसापासून या ठिकाणी टोल नाका सुरू झाला आहे त्या ठिकाणी या ठिकाणी छोटे मोठे अपघात या ठिकाणी होतात. या ठिकाणी दिशादर्शक फलक या ठिकाणी कुठेही या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळत नाहीत. तसेच या ठिकाणी सर्व्हिस रोडचा ज्या ठिकाणी आम्ही मागणी करतोय, ज्या ठिकाणी बाबा ज्या फोर व्हीलर असू द्यात, टू व्हीलर असू द्यात किंवा गावगाड्यातल्या गा गाड्या असू द्यात लहान छोट्या, त्या ठिकाणी पास होण्यासाठी आम्ही त्यांच्या मागणी करतोय.
दरम्यान कागल पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांनी आंदोलक आणि नाक्यातील अधिकाऱ्यांची बैठक घेतली. मंत्री हसन मुश्रीफ, नाक्यातील वरिष्ठ अधिकारी, शेतकरी आणि स्थानिक मालवाहतूकदार यांची जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात बैठक आयोजित करण्याचं निश्चित केलं. या बैठकीत शेतकरी आणि वाहनधारकांच्या मागण्यांबाबत ठोस निर्णय घेण्याचं मान्य केल्यानंतरच आंदोलकांनी आंदोलन मागं घेतलं.